असं आहे, ज्याचा घर आणि आयुष्यच या लाच असो किंवा अंडर the table असो, घुसखोरी असो, दरोडे असो, गरिबांची खिचडी चोरी असो, ह्याच्यावरच ज्याचं चालत असेल त्याला सगळं लाच चोरच त्याला सगळे ह्यात वाटतात. स्वतः खासदार आहे, खासदार फंड वापरतो की नाही स्वतः खासदार म्हणून. तसंच प्रत्येक आमदाराला आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी अगर mahayuti च्या सरकारच्या माध्यमातून अगर 5-5 कोटी मिळत असतील, जेणेकरून मोठ्या प्रमाणामध्ये ते त्यांच्या मतदारांची सेवा करत असेल, करायला संधी भेटत असेल, तर संजय राऊताच्या पोटामध्ये आणि चुकीच्या जागी दुखण्याचं काय कारण नाही.
महेश कोठारे हे आपल्या सुनेला वाचवण्यासाठी कुठेतरी भाजप आणि पंतप्रधानांचं कौतुक करतात असं किशोरी पेडणेकर म्हणतात.
नाही, मी काय ऐकलेलं नाही आहे त्यांचं वक्तव्य, मी काय अजून ऐकलं नाही, ऐकल्यानंतर त्याबद्दल बोलू शकतो.
सर, वसई विरार येथील एका किल्ल्यावर शिवरायांच्या वेशामध्ये असलेल्या तरुणाला परप्रांतीय व्यक्तीने फोटो काढण्यास नकार दिलेला आहे. यावरून आता व्हिडिओ व्हायरल होतोय.
असं आहे की छत्रपती शिवरायांच्याच भूमीमध्ये आपण सगळेजण राहतो, म्हणून त्या त्या ज्यांनी ज्यांनी विरोध केला, ज्यांनी ज्यांनी काही तिथे अरेरावी केली असेल, त्या लोकांना जे काही धडा शिकवायचं असेल आमचे शिवप्रेमी एक निश्चित पद्धतीने शिकवतील. शेवटी शिवरायांच्या वेशामध्ये कोणी असेल तर त्या बाबतीत त्या व्यक्तीचा सन्मानच करायला पाहिजे. पण ती ॲक्च्युअल परिस्थिती तिथे काय झाली हे मला माहीत नाही. निश्चित पद्धतीने चौकशी करून त्या बाबतीमध्ये मी माझं मत व्यक्त करेन.
पुण्यातील शनिवार वाडा हा कोणाच्या मेधा कुलकर्णींच्या वडिलांचा नाही, कोणी सरकार हातामध्ये घेऊ नये असं अजित पवार गटाच्या आणि शिंदे गटाच्या महिलांनी म्हटलेलं
एक लक्षात घ्या, शनिवार वाड्याच्या अवतीभोवती 18 मस्जिदी आहेत. किती? 18. आता एवढ्या मस्जिदी असताना तुम्हाला शनिवार वाड्यामध्येच का नमाज पठण करायचं आहे? तुम्हाला हिंदू धर्म, हिंदू धार्मिक स्थळांवरच आपले मदार आणि थडगे का उभे करायचे आहेत? तुम्हाला काही स्वतःच्या जागा भेटत नाही? एवढ्या 18 मस्जिदी असताना पण तुम्हाला शनिवार वाड्यामध्ये नमाज पठण करायचं असेल म्हणजे तुम्हाला हिंदू समाजाला डिवचायचं आहे. हा मेधा कुलकर्णींचा, नितेश राणेंचा विषयच नाही. हिंदू धर्माला, हिंदू समाजाला कोण आव्हान देत असेल तर आम्ही खासदार, आमदार, मंत्री नंतर आहोत, पहिले हिंदू म्हणून आम्ही आवाज उचलणार.
आहे. पुणे.